मागणी अशी आहे की ज्या गौतमी पाटीलला अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं प्रेक्षकांनी प्रेम दिलं त्या गौतमी पाटीलची नैतिक जबाबदारी होती ॲक्सिडंट त्यांच्या गाडीने झालता गाडीमध्ये ते होते हेही सगळेजण सांगत आहेत परंतु आता ते नाही म्हणून पडत आहेत ठीक आहे तोही नसेल गाडीमध्ये दोन ड्रायव्हर होते त्यांनी ड्रायव्हर दुसराच कोणतरी हजर केलेला आहे आज आमची एकच मागणी आहे की तुम्ही या महाराष्ट्राची से सेलिब्रिटी म्हणून फिरता तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्या रिक्षा चालकाला ही मदत न करता त्याची विचारपूस साधी केलेली नाहीये आणि त्या माणसाची परिस्थिती इतकी म्हणजे तो आहे तार तार एक तारखेला हीच बाई निर्लज्जपणे डान्स शो करते तो माणूस मारण्याच्या दारात आहे त्याचं कुटुंब उद्वस्त झाले त्याचं कुटुंब अख्खा दुःखामध्ये आहे आणि हीच महिला नाही आम्ही त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क झाला हे त्यांचे कुटुंब गरे गरे मी त्यांच्या कुटुंबियांना विचारलं की तुम्हाला काही मदत मिळाली का त्यांच्या कुटुंबियांनी मुलीनी सांगितले आम्हाला कुठलीही मदत साधी विचारपूस केलेली नाहीये एक तर तुमचा आम्ही त्याला चालता भिरता बारच म्हणतो थोडक्यात कारण त्या लावणी आहेत हा चालता भिरता बार आहे आणि सरकारने त्वरित हे बंद केलं पाहिजे तुमच्या मार्फत आमचं त्यांना एकच सांग आहे जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला मदत करत नाही आम्ही महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही आम्ही इंदापूरला आजच तो संध्याकाळचा शो, आज शो बंद पाडणार तुमच्या मार्फतच सांगतो आजच तो शो बंद पाडणार एक कष्टकरी एक कष्टकरी रिक्षा चालक त्यांच्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे आणि तो त्यांचा प्रेक्षक वर्गातला एक घटक आहे आणि तुम्ही सेलिब्रिटी आहात तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही ती त्याला मदत करणे तुमची प्रथम प्रथम तुमचं प्रथम तुमचं हे होतं की तुम्ही त्यांची विचारपूस करायची होती त्यांना हॉस्पिटलमध्ये काही त्यांना मदत करायची होती पण ती कुठलीही काही न करता तीस तारखेला ॲक्सिडेंट होऊन तुम्ही एक तारखेला अप्पर इथं भाजप नेता भीमराव साठेच्या इथं डान्स शो करता आणि तिथं तुम्ही दात खिज तो डान्स शो करता तुमचा तर डान्स पूर्ण आहे आणि हा असलेला डान्स आम्ही इथं आपल्या ह्या नाट्यगृहाच्या बऱ्याचशा लावणी साम्राज्ञांची ही कंप्लेंट आहे की ह्यांच्या ह्या बार डान्समुळं खऱ्या लावणीला वाव मिळत नाही थोडक्यात जी आपली महाराष्ट्राची खरी लावणी होती ती ह्या बार डान्स मुळे लुप्त होत चाललेली आहे तर त्यांच्याशी संपर्क आमचा झाला नाहीये आणि त्यांनी पण आपल्याला त्यांच्याशी आमचा संपर्क झाला नाही त्यांनी पण आमचा त्यांनी पण आमच्याशी संपर्क साधला काय मागणी आहे नाही माझं म्हणणं असं ताई की आता त्या एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी आहेत त्यांना डोक्यावर घेतलेलं आहे जनता त्यांना खाली पण उडू शकतो एक ठीक आहे ती त्या त्यावेळी अपघातामध्ये समजा नव्हती पण एक गाडीची ओनर म्हणून तिने एक सहानभूती म्हणून त्या मरगळ्या कुटुंबाची भेट घेतली पाहिजे होती की बाबा काय झालं कस आता मी सकाळी बातमी बघितली की डीसीपी जे संभाजी कदम आहेत त्यांनी त्यांना क्लीनचीट दिली आहे याचा अर्थ असं होतो का की उद्या कोणी गाडी उडवली तर त्या मालकाला चौकला यायची गरज नाही पोलिसांचं असं म्हणणं आहे की कायद्यानुसार तिला अटक करता येत नाही तिच्यावर कोणती कारवाई करत नाही कारण ती पॅसेंजर आहे जो ड्रायव्हर होता त्याच्यावर कारवाई केली आहे त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला हा मॅडम ठीक आहे ड्रायव्हर होता पण समजा तो गाडीचा ओनर म्हणून जरी ती येऊ शकते ना पुढे मग आता असल्या समजा उद्या कुणाच्या प्रेक्षक वर्ग तुम्हाला डोक्यावर घेतोय आता समजा उद्या कुणाच्या गाडीने उडवलं तर मालकाला चौकीला जायचं नाही म्हणजे हे ते लागू होतं का पण तिने जे काही कागदपत्र मागितले होते पोलिसांनी तिने पोलिसांना संपूर्ण सहकार्य केलंय आणि जे कागदपत्र पाहिजे होते ते सगळे पोलिसांकडे सुपूर्द केले आहे जर एक्स्ट्रीम लेवलला चौकशी करायची गरज भासली तर पोलिस त्यांना बोलवतील असं कायद्यानुसार मग ठीक आहे मग एक सहानुभूती म्हणून किंवा एक सेलिब्रिटी म्हणून तिचं कर्तव्य आहे का नाही गाडीचे ओनर झालेलं आहे

त्यासाठी आम्ही हे करत आहोत बाकी आमचं काही हे नाही पैसेसाठी हा अप्लाय केलेला आहे आणि ते दवाखाने चालू आहे तारखेला झाला त्यामध्ये ते खऱ्या अर्थाने त्यांनी एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना झाली आज त्यात जर सेलिब्रिटी आहेत एक माणुसकी म्हणून त्यांनी विचारपूस करणं गरजेचं होतं किंवा त्यांनी हॉस्पिटलमध्ये यायला हवं होतं अशी कुठलीही त्या पोचलेल्या नाही आहेत आणि गाडीच्या त्या स्वतः मालक आहेत ड्रायवरती सोपून ज्या पद्धतीने तपास यंत्रणा आणि जे विलंब होतोय चुकीच्या पद्धतीने आम्हाला असं वाटतंय एक कुटुंबात एक मोठी घटना घडली आहे आज तो माणूस खेळतो खेळतोय त्यांनी कमीत कमी विचारपूस करायला पाहिजे ज्या व्यक्तीचं आज नुकसान झालेलं आहे त्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मदत मिळाली पाहिजे त्याच्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे उद्या आज तो जर एक रिक्षा ड्रायव्हर सकाळी पाटे उठून जर आज काम धंद्यासाठी जर पाटे पाच वाजता जातो मग तुम्ही जर लाखो रुपये कमवता एक नृत्य करायला मग त्या गरीब जीवाशी किती खेळणार तुम्ही हाही आमचा प्रश्न खऱ्या अर्थानं त्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षित मदत ही मिळालीच पाहिजे आणि त्यांचं ते कर्तव्य समजलं पाहिजे त्यांनी